नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा प्रश्नसंच पाहत आहोत. मित्रांनो, हा जो सर्व प्रश्नसंच असणार आहे हा आपला सामाजिक शास्त्र या घटकावरती असणार आहे आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण रिव्हिजन म्हणून घेत आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला शिक्षक भरती 2019 आणि 21 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे समाजशास्त्रावरचे आधारित प्रश्न आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न TCS आणि IBPS पॅटर्नद्वारे आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांचेही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्यांना जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला PDF मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली 5 वाजता संध्याकाळी अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. मित्रांनो, लक्षात ठेवायचे, हा जो प्रश्नसंच आहे हा फक्त आणि फक्त सामाजिक शास्त्र स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, पूर्वी ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचे डॅश साधन हे होते. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि प्रीव्हियस क्वेश्चन पेपरचे आहेत. शिक्षक भरती म्हणजे जे MAHA TET आहे त्यामध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर पूर्वी ब्रिटिश सरकारच्या उत्पन्नाचं मुख्य साधन कोणतं होतं? तर मुख्य साधन होतं पहा ऑप्शन क्रमांक 3 शेतसारा, म्हणजे जमिनीवरील टॅक्स जो आहे हे त्यांचं मुख्य असणारं उत्पन्नाचं स्रोत होतं. लक्षात ठेवा, शेतसारा हे सरकारच्या उत्पन्नाचं मुख्य साधन होतं. पूर्वी शेतसारा हा धान्याच्या स्वरूपात भरला जात असे, पण इंग्रजांनी शेतसारा पैशाच्या स्वरूपात भरण्याची सक्ती देखील केली होती. पहा, लक्षात ठेवा, पूर्वी शेतसारा जो आहे तो फक्त आणि फक्त धान्याच्या रूपामध्ये भरला जात होता, पण जेव्हापासून इंग्रज आलं तर त्यावेळीपासून इंग्रजांनी शेतसारा जो आहे तो पैशाच्या स्वरूपात भरण्याची सक्ती देखील केली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. 1857च्या उठावाचा मुख्य परिणाम डॅश हा होय. पहा, 1857चा जो उठाव झाला तर त्याचा मुख्य परिणाम काय झालेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4. तर राणी व्हिक्टोरिया जी होती तर त्या राणी व्हिक्टोरियांनी भारतीयांना उद्देशून एक जाहीरनामा काढला होता आणि हे जे आहे हा मुख्य परिणाम झालेला होता पहा 1857च्या उठावाचा. लक्षात ठेवा, 1857 साली ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता ही जी आहे ही संपुष्टात आली होती आणि भारताचा कारभार ब्रिटिश पार्लमेंटने आपल्या हातामध्ये घेतला होता. इंग्लंडची जी राणी होती राणी व्हिक्टोरिया, तिने भारतीयांना उद्देशून एक जाहीरनामा काढला होता. 1857च्या उठावाचा मुख्य परिणाम तोच झाला की राणी व्हिक्टोरियांनी भारतीयांना उद्देशून एक जाहीरनामा काढला होता. तो जाहीरनामा काय होता हे देखील आपण एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4.
यानंतरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील डॅश येथील अश्मयुगातील गुहाचित्रे खूप प्रसिद्ध आहेत. पहा, मध्य प्रदेशातील कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी जे अश्मयुगीन चित्रे आहेत, गुहाचित्रे, ते प्रसिद्ध आहेत. यामध्ये मित्रांनो सरळ सरळ आपण लक्षात घ्यायचं की उत्तर आपल्याला सापडणं खूप सोपं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर मध्य प्रदेशमधील भीमबेटका. वेरूळ, अजिंठा, कार्ला हे जे आहे ते तिन्ही महाराष्ट्रामध्ये येतात आणि भीमबेटका हे जे आहे हे मध्य प्रदेशातील अश्मयुगातील गुहाचित्र या ठिकाणचे प्रसिद्ध आहेत. यामध्ये महत्वाच्या नोट्स पहा. तर भारतातील चित्रकलेची जी परंपरा आहे ही अश्मयुगातील गुहाचित्रांपासून सुरू होते. यामध्ये मध्य प्रदेश राज्यातील भीमबेटका या ठिकाणची अश्मयुगातील जी काही गुहाचित्रे आहेत ही खूप जगप्रसिद्ध झालेली आहेत. भारतीय चित्रकलेचे सुंदर नमुने अजिंठा, वेरूळ या लेण्यामध्ये स्थित आहेत. पहा, अजिंठा आणि वेरूळ यावरही आपल्याला कॉमन प्रश्न विचारला जातो. अजिंठा आणि वेरूळ हे जे आहेत हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवा, आपल्याला कधी कधी प्रश्न औरंगाबादमध्ये येऊ शकतो, पण औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत वेरूळ आणि अजिंठा लेण्या. महाराष्ट्रामध्ये आपल्या वारली, बिहारमधील मधुबनी या आदिवासी चित्रशैली देखील खूप महत्वाच्या आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1757च्या प्लासीच्या लढाईचे मुख्य वैशिष्ट्य कोणते होते? पहा, या ठिकाणी आपल्याला 1757 ला जी प्लासीची लढाई झाली तर त्या प्लासीच्या लढाईचं मुख्य वैशिष्ट्य काय होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर मीर जाफर जो होता तर मीर जाफरला बंगालच्या नवाब पदाचं आमिष दाखवण्यात आलं होतं. हा जो आहे एक मुख्य वैशिष्ट्य होतं 1757च्या प्लासीच्या लढाईचं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, मिलिंदने वयाची 13 वर्ष पूर्ण केली, आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? मित्रांनो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे पहा, आणि हे जे सर्व काही प्रश्न आहेत हे आपण पेपर 2 लक्षात ठेवा, पेपर 2 साठी घेत आहोत, त्यामुळे हे समाजशास्त्र घटक पेपर 2 साठी आहे. पेपर पहिल्यासाठी पहिली ते 5वी यावरच प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि 6वी ते 10वी हे जे आहे ते पेपर 2 साठी विचारण्यात आलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण पेपर 2 साठी घेत आहोत. तर पहा, मिलिंदने वयाची किती वर्ष, 13 वर्ष पूर्ण केलेली आहेत, त्यानंतर त्याला किती वर्षांनी मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? तर सरळ सरळ आपण सांगू शकतो ऑप्शन क्रमांक 2, तर अजून 5 वर्षानंतर, म्हणजे 13 आणि 5 किती, 18 वर्षानंतर आपल्याला मतदानाचा हक्क प्राप्त होतो. यामध्ये महत्वाचे नोट्स पहा मित्रांनो. भारतीय राज्यघटनेतील सन 1989च्या घटना दुरुस्तीनुसार मतदान करणाऱ्यांची वयोमर्यादा 21 वरून 18 वर्ष इतकी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मिलिंदची जी वयाची 13 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि मतदानासाठी 18 वर्ष पूर्ण होणे गरजेचं आहे, त्यामुळे त्याला अजून 5 वर्ष कमी पडतात, म्हणजे 5 वर्ष हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अमेरिकेतील वसाहती व इंग्लंड यांच्यातील तणाव वाढण्याचे महत्वाचं कारण कोणतं होतं? पहा, अमेरिकेतील ज्या वसाहती होत्या आणि इंग्लंडमधील ज्या काही वसाहती होत्या यांच्यामध्ये तणाव वाढण्याचं महत्वाचं आणि मुख्य कारण कोणतं होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर इंग्रज सैनिकांची अमेरिकेमध्ये असणारी जी उपस्थिती आहे तर ती उपस्थिती मुख्य कारण होतं इंग्लंड आणि अमेरिकेतील वसाहती यांच्यामध्ये तणाव वाढण्याचं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पहिल्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष खालीलपैकी कोण होते? पहा, पहिलं महायुद्धाचा काळ कधी आहे? 1914 ते 1918 या काळामध्ये जे राष्ट्राध्यक्ष कोशाचे अमेरिका देशाचे राष्ट्राध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3 वुड्रो विल्सन हे जे आहेत हे पहिल्या महायुद्धाच्या काळामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंडिया डिवायडेड 1946 या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, प्रश्नाच्या आधीच आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहे. इंडिया डिवायडेड या पुस्तकाचे लेखक आणि इंडिया डिवायडेड हे पुस्तक कधी लिहिलं यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर पुस्तक लिहिलं आहे 1946 या वर्षी. कोणी लिहिलेलं आहे? ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलेलं आहे इंडिया डिवायडेड हे पुस्तक. तर यामध्ये महत्वाचं काय आहे तर इंडिया डिवायडेड या पुस्तकाचे लेखक डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत आणि देशाच्या फाळणीला विरोध करण्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं होतं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती देखील राहिलेले आहेत आणि त्यांचा कार्यकाल 1950 ते 1962 असे 12 वर्ष ते भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून पदावरती कार्यरत होते. लक्षात ठेवा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे आपल्या पहिले राष्ट्रपती देखील आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना काय म्हटले जाते? हा देखील प्रश्न खूप महत्वाचा आहे पहा, कारण आपल्याला जे संविधान आहे त्यावरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण 20 व्हिडिओ घेतलेले आहेत हे 20चे 20ही प्रश्न आपल्याला मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आले होते पहा पेपर 2 साठी. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, त्याला सार्वभौम असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, सार्वभौम कशाला म्हटलं जातं तर परकीय वर्चस्वापासून मुक्त म्हणजे फ्री असणारे आणि अंतर्गत कारभाराबाबत स्वतंत्र असा कारभार करणारे जे काही देश आहेत त्यांना सार्वभौम देश म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? आतापर्यंत सर्वात जास्त वेळा विचारण्यात आलेला हा महत्वाचा प्रश्न आहे. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर विनोबा भावे हे सर्वात पहिले वैयक्तिक सत्याग्रहाचे सत्याग्रही राहिलेले आहेत. हे जे आंदोलन आहे त्याची सुरुवात कधी झाली? 17 ऑक्टोबर 1940 मध्ये. आंदोलनाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे आणि आंदोलनाचे दुसरे सत्याग्रही पंडित जवाहरलाल नेहरू हे होते.
आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या स्वतंत्र भारताचे म्हणजे 1947 नंतर 15 ऑगस्ट 1947 नंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान देखील पंडित जवाहरलाल नेहरू होते. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 आचार्य विनोबा भावे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो? पहा, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर अंदमान आणि निकोबार हा जो केंद्रशासित प्रदेश आहे तर हा प्रदेश कोणत्या उच्च न्यायालयाच्या अंतर्गत काम करतो किंवा त्याच्या कोणत्या कक्षेमध्ये येतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 3, तर कलकत्ता किंवा कोलकाता उच्च न्यायालयाच्या कक्षेमध्ये अंदमान निकोबार केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, सागर तळाची खोली मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणते आहे? पहा, परिमाण आपल्याला विचारलं जातं, कधी कधी आपल्याला एकक असंही खूप वेळा देण्यात येतं. तर सागर तळाची खोली मोजण्याचे परिमाण कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर फॅदम हे जे आहे, पहा मित्रांनो प्रश्न इम्पॉर्टंट आहे, फॅदम याने मोजली जाते सागर तळाची खोली. यामध्ये मीटर, फूट, किलोमीटर हे जे आहे, मीटर फूट हे लांबी व अंतर मोजण्याचं एकक आहे. यानंतर जे काही रिस्टर, पहा रिस्टर स्केल असं आपल्याला पर्यायामध्ये दिलं जातं. तर रिस्टर स्केलने काय केलं जातं? रिस्टर म्हणजे काय, तर भूकंपाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे पहा रिस्टर. त्यानंतर फॅदम हे जे आहे तर फॅदम सागर तळाची खोली मोजण्याचं एकक आहे. या ठिकाणी फूट, मीटर, किलोमीटर, सेंटीमीटर हे जे आहे हे सर्व लांबी आणि अंतर मोजण्याचं एकक आहे. तर सागर तळाची खोली कशाने मोजली जाते? ऑप्शन क्रमांक 3, त्याला फॅदम असं म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, 1889 मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली होती? प्रश्न मित्रांनो हा देखील इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला इतिहासावर खूप वेळा प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे आणि हा आपला पेपर 2 चा सामाजिक शास्त्राचा पहिला व्हिडिओ आहे. त्यामध्ये लक्षात ठेवायचंय 1889 साली पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, मुक्ती मिशनची स्थापना केली. त्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता की मुक्ती मिशन या संघटनेची किंवा या मिशनची स्थापना कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी केली होती. कधी केली? 1889 या वर्षी. याविषयी काही महत्वाच्या नोट्स पाहून घेऊया. तर पंडिता रमाबाई यांनी 1881 मध्ये आर्य महिला सभेची स्थापना केली. कधी? 1881, जी पहिली स्त्रीवादी संघटना म्हणून उदयाला आली. सन 1887 मध्ये रमाबाई असोसिएशनची स्थापना झाली, ज्याने समाजातील ज्या काही गरीब आणि दुबळ्या महिला होत्या त्यांच्यासाठी कार्य केलं. पंडिता रमाबाई यांनी 1889 मध्ये मुक्ती मिशनची स्थापना केली. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, दोन महायुद्धांच्या दरम्यान डॅश वर्षांचा कालावधी होता. पहा, पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध या दोघांमध्ये किती वर्षांचा अंतर होता किंवा किती वर्षांचा कालावधी होता? तर तो होता ऑप्शन क्रमांक 1 20 वर्षांचा. यामध्ये पहिलं महायुद्ध कधी झालं? 1914 ते 1918, 1919च्या काळामध्ये. आणि दुसरं महायुद्ध कधी झालं? 1939 ते 1945 या काळामध्ये. तर लक्षात ठेवायचंय, 1918-19 ला बंद पडलेलं जे महायुद्ध होतं पहिलं, ते दुसरं कधी झालं? 1939, म्हणजेच किती 20 वर्षांनंतर दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. म्हणजे यामध्ये किती वर्षांचा कालावधी होता? तर 20 वर्षांचा. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नाही किंवा नसतो? लक्षात ठेवा, कोणता अधिकारी आहे पर्यायापैकी जो महानगरपालिका आयुक्तांचा असिस्टंट अधिकारी म्हणून येत नाही? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 4 उपमहापौर हा जो आहे हा आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नसतो. यामध्ये पहा, महानगरपालिकाविषयी एक इम्पॉर्टंट नोट आहे. ज्या शहराची लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त आहे अशा शहरामध्ये महानगरपालिका स्थापन केली जाते. आणि महापौर आणि उपमहापौर हे शासकीय अधिकारी नसतात, तर ते जनतेने निवडलेले किंवा जनतेचं प्रतिनिधित्व करत असतात, म्हणजे ते जनतेने निवडलेले असतात. पहा, उपमहापौर आणि महापौर यामध्ये उपायुक्त, नगर अभियंता आणि आरोग्य अधिकारी हे जे आहेत हे महानगरपालिका आयुक्तांचे सहाय्यक अधिकारी असतात. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील कितव्या क्रमांकाचा देश आहे? पहा, ऑप्शन हा महत्वाचा आहे आणि प्रश्न तर खूप महत्वाचा आहे. भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात कितव्या क्रमांकाचा देश आहे? तर देश आहे आपला 7व्या क्रमांकाचा. पर्याय क्रमांक 3. पहा, कोणते कोणते मोठे देश आहेत? रशिया सर्वात मोठा, कॅनडा दुसऱ्या क्रमांकावरती, चीन तिसऱ्या क्रमांकावर, अमेरिकेत चौथा क्रमांक, ब्राझील पाचवा क्रमांक, ऑस्ट्रेलिया सहावा क्रमांक आणि भारत सातवा क्रमांक. लक्षात ठेवायचंय, हे जे 7 देश आहेत हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठे असणारे देश आहेत. यामध्ये आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारला आहे की रशिया म्हणजे सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? तर रशिया आहे. आणि भारत कितव्या क्रमांकावरती आहे? तर भारत आहे 7व्या क्रमांकावर. आपल्याला प्रश्न यावरती अजून एक असा विचारण्यात आला होता की क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील आपल्या सर्वात मोठं राज्य कोणतं? तर भारतामधील राजस्थान हे जे आहे हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे आणि भारत हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये 7व्या क्रमांकाचा देश आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? पहा, भारतीय निवडणूक आयुक्त यांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाकडे असतो?
तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 2, तर राष्ट्रपती यांच्याकडे असतात पहा अधिकार भारतीय निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याची. यामध्ये राष्ट्रपतींची वैशिष्ट्य लक्षात ठेवा, भारताचा प्रथम नागरिक म्हणून राष्ट्रपतींना ओळखलं जातं. घटनात्मक प्रमुख जे आहेत हे कलम 52 नुसार आहेत आणि राष्ट्राची सर्व कार्यकारी सत्ता ही कलम 53 नुसार त्यांच्या हातामध्ये असते. तिन्ही दलाचे अध्यक्ष किंवा प्रमुख म्हणून राष्ट्रपतींची ओळख आहे. सध्याचे जर आपले राष्ट्रपती विचारलं तर द्रौपदी मुर्मू, पहा द्रौपदी मुर्मू ह्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आणि द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत तर ह्या भारताच्या आपल्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. कितव्या? दुसऱ्या महिला. पहिल्या महिला कोण आहेत तर प्रतिभा देवी सिंग पाटील. प्रतिभा देवी सिंग पाटील ह्या ज्या आहेत आपल्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती राहिलेल्या आहेत आणि द्रौपदी मुर्मू ह्या दुसऱ्या क्रमांकाच्या महिला राष्ट्रपती आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो हा प्रश्न आपला TCS pattern मध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, कोलेरू हे जे गोड्या पाण्याचं सरोवर आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 4, तर आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे आंध्र प्रदेश, तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे कोलेरू गोड्या पाण्याचं सरोवर. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला काय म्हटलं जातं? पहा, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या ज्या काल्पनिक रेषा आहेत त्या रेषांना काय म्हटलं जातं? तर त्या रेषांना म्हटलं जातं मित्रांनो समताप रेषा. पहा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्या ठिकाणी पहा, समताप रेषा म्हणजे काय? समान तापमान असणारे बिंदू. समभार रेषा म्हणजे काय? तर समान हवेचा दाब असणाऱ्या. समपर्जन्य रेषा म्हणजे समान पर्जन्य. समक्षार रेषा म्हणजे समान क्षारता. आणि समोच्चता रेषा म्हणजे काय? तर नकाशावरील समान उंचीवरील बिंदूंना जोडणारी रेषा जी असते तिला म्हटलं जातं समोच्चता रेषा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल समताप रेषा. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगतो म्हणून विसंबून राहू नका, असे कोणाचे उद्गार आहे किंवा खाली कोणी सांगितलं आहे किंवा हे वाक्य कोणाचं आहे? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 1, तर रॉजर बेकन हे जो आहे यांनी सांगितलेलं होतं की स्वतःच्या बुद्धीवरती विश्वास ठेवा, केवळ इतर लोक सांगताय किंवा इतर कोणीही सांगतोय म्हणून त्यावरती विसंबून राहू नका, असं जे उद्गार आहे हे रॉजर बेकन यांनी लोकांपर्यंत पोहोचवलं होतं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर मराठी नोकरी या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF आपण उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.